अशीच पत्रिका आहे आणि आणि कल्पना यांचं लग्न आहे याच्यामध्ये दिसतं थोडा गौतम बुद्ध दिसतात अण्णाभाऊ साठे दिसतात आंबेडकर दिसतात शाहू महाराज दिसतात महात्मा फुले दिसतात लहूजी उस्ताद दिसतात छत्रपती शिवराय दिसतात की उलटी दिसल्या असल्यामुळे ते असं दिसते आणि खाली परिवर्तनवादी एकनाथ आव्हाड जिजा ज्यांच्या आम्ही संघटनेत काम केलेलं आहे आणि त्यांचा फोटो या पत्रिकेवर आहे आणि या पत्रिकेचं एक विशेष आहे म्हणजे की चळवळीतले कार्यकर्ते आहेत तर ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं स्वयरपण जमलेलं आहे तसं ते जमत नसते बर का कि बाबा का ते कार्यकर्ते तर नगर आगाव असते काही असते असं बनवून ते स्वयंपण होत नाही तर पण आता एका विचाराचे विचार पटलेले एकमेकाचे विचार जोडणारे आंबेडकरवादी विचारांचे संविधानवादी विचारांचे लोक जे आहेत तर ते पण कुठल्याही जाती धर्माचे असू दे ते एकत्र येऊन आता सोयीरपणाच्या पण गोष्टी होतात तर आता याच्यामध्ये सांगण्याचं विशेष म्हणजे जे अनिकेत आहेत वाघमारे काका आहेत त्यांचे मुलगा आहे संजू भाऊ आहेत जे आम्ही सोबत म्हणजे काम केलेलं किंवा सोबत राहिलेलं माझल गावमध्ये तर अनिकेतचं लग्न आहे आणि हे लग्न बौद्ध पद्धतीनं आहे आता तुम्हाला प्रश्न हा पडेल की त्याच्यात काय विषय आहे तुम्ही बौद्धच लोक आहात त्याच्यामुळे लग्न काही हे नाही परंतु याचा विशेष असा आहे की खास करून मातंग समाजातील मातंग जातीतील मांग जातीतील ही पत्रिका आहे आणि मांग जातीतील जातीतील समाजातील जी लोक आहेत बहुतांश आता फार कमी लोक आहेत पण आता ते येतं बौद्ध धर्मातल्या गोष्टी बाबासाहेबांच्या विचारातल्या गोष्टी तर हे मादन समाजातले लग्न आहे आणि हे मध्ये मला असं वाटतं की हे पहिल्यांदाच घडतय की जे बौद्ध पद्धतीने लग्न होईल आहे की नाही म्हणजे हिंदू पद्धत हिंदू मांग आता तसे हिंदू महार हिंदू मांग हिंदू चांबार असे आपण सगळे जण असतो पण महार लोक बौद्ध पद्धतीने लग्न लावतात म्हणजे ते हिंदू पद्धतीने लग्न लावत नाही आणि मातन समाजातले जे लोक आहेत बहुत <laughs> ते बहुतांश हिंदू धर्म पद्धतीने लग्न लावतात मला ते मंगल अष्टक हिंदू धर्मातलं पण मला प्रचंड आवडतं बरं का म्हणजे आवडतं ते म्हणायला वगैरे ते ऐकायला लय आवडतं छान म्हणजे तर मी काय याच्यामध्ये हे सांगत नाहीये परंतु आ, मातन समाजातील हे पहिलं लग्न आहे जे बौद्ध पद्धतीने आहे आणि या लग्नाला आवर्जून माजलगाव तालुक्यातील किंवा मा आसपासचे जे काही लोक का आहेत जे काही समाजातील चळवळीतील जे काही नेते मंडळ म्हणा लिडर म्हणा ज्या काही महिला असतील पुरुष असतील ज्यांच्यापर्यंत पत्रिका पोहोचली नाही परंतु हे परिवर्तनमध्ये एक विचाराची काम जात नाही एक सुरुवात असते की बाबा मातन समाजातून सुद्धा कारण कसं ना धर्म फार आपल्याला म्हणजे जन्म जन्माच्या जन्मा काही विधी करत असताना लग्नाच्या विधी करत असताना आणि मृत्यूनंतरच्या काही विधी करत असताना धर्म हा आपल्या आयुष्यात महत्वाची घटक तर तसं हे लग्न लग्नविधीसाठी पद्धतीने हे लग्न होत आहे तर या लग्नविधीसाठी तुम्ही आवर्जून याच्यामध्ये लग्नाला आवर्जून यावं आवर, मला मूळ पत्रिका दिलेली <laughs> आहे आणि अशा पद्धतीने त्यांची बहीण होती रेणुका म्हणून आणि ती कोरोना काळामध्ये रुग्णांची सेवा करत असताना एक्सपायर झालेली आहे तर तिच्या आठवणीमध्ये तिथं सुद्धा हे टाकलेले कोविड योद्धा हो म्हणून आणि अशी सुंदर गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पिंपळ्याच्या पानावरती अशा पद्धतीने ही पत्रिका छापलेली आहे त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये सुद्धा आहेत आमचे आमदार येणार आहेत प्रकाशदा मिलिंद नाना येणार ना आहेत मिलिंद आवाड मोहन काका सोळंके असतील राधाकृष्ण हुके पाटील असतील मोहनदादा जगताप असतील बाबुराजी पोटबरे असतील जयसिंगभाई असतील भीमराव नाडे स्मितापान स्मिता काही येणार आहेत महा स्मिता वाटा भेटता येईल तयब शेख सुशीला खरात ज्ञानेश्वर गिरबिले अजिंक्य भैया नारायण डग नितीनदार नाईक नवरे श्रीहरी नाना मोरे दयानंद भाऊ डी डिवी सोळंकेस बाळू ताकड जे सार्वजनिक म्हणजे लग्न आयोजित करत असतात छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्तानं बाळू ताकड ता, हे सगळे येणार आहेत आणि हे परिवर्तनवादी एक विचाराची ही आहे तर या लग्नाला तुम्ही आवर्जून यावं आणि मात्र समाजातील बघा उन्हाला प्रत्येकाला एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला एक स्वातंत्र्य आहे म्हणजे राईट टू ज्याला म्हणतो ना आपण आपल्याला निवड करण्याचं आवडीचं एक स्वातंत्र्य आहे हिंदू पद्धतीनं तुम्ही लग्न लावा तुम्ही बौद्ध पद्धतीनं लावा तुम्ही आणखी कोणत्या पद्धतीनं लावू शकता कोर्ट मॅरेज स्पेशल ऍक्ट आहे त्याच्यानुसार सुद्धा लावू शकता लग्न हे आवडीनिवडीच्या गोष्टी आहेत परंतु संजय भाऊ जे आहेत वाघमारी भाऊ जे आहेत त्यांनी खास हे भाव हे दोघांना देव आहे आणि हे संजय भाऊ आहेत त्यांनी हे खास लग्न मातम समाजाला प्रेरणा देण्यासाठी आणि मातम समाजाने बौद्ध पद्धतीने लग्न विवाह असतील काही असतील किंवा हा धम्म स्वीकारण्याच्या संदर्भातली सुद्धा ही एक गोष्ट या आहे याच्यामध्ये एकनाथ संपतराव जे आहेत तर मजके सर आहेत सुंदर धुळगे वालेले आहेत ते तर त्यांचा याच्यामध्ये पुढाकार आहे की बाबा हे अशा पद्धतीनं लग्न आपण आयोजित केले पाहिजेत आणि बौद्ध धर्माकडे आपण गेलं पाहिजे तर हे प्रचार प्रसाराचं एक, प्रचा प्रसारा एक चांगलं ही चांगली घटना आहे असं मला वाटतं त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना थँक्यू बरं का याच्यामध्ये आणखी विषय की भारताचे संविधान जे आहे ही उद्देशपत्रिका सुद्धा पत्रिकेवर लग्न पत्रिकेवर छापलेली ते सुद्धा पहिल्यांदा दिसते तर ही एक प्रेरणादायी गोष्टी आहेत त्याच्यासाठी खास तुमच्यापर्यंत हे आहे आणि या लग्नाला हे लग्न चार तारखेला आहे चार मेला लग्न आहे कन्यादान लॉन्स मंगल कार्यालय गडी रोड केसापुरी कॅम्प या ठिकाणी आहे तर नक्कीच याचे विधी आहेत एक पूजनी भदंत धम्मशील थेरो बुद्धविहार शिवनी तालुका जिल्हा बीड इथून ते येणार आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी यावं हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी मातम समाजातील मातंग समाजातील सगळ्या समाजातील लोकांसाठी समाजासाठी आणि याची प्रेरणा मिळते का की एकनाथ आव्हाडजी जे होते ज्यांच्या चळवळीत संघटने आहेत मानवी हक्काब्यांमध्ये आम्ही वाढलेलो ते सगळे या, या परिवारातले हे सदस्य आहेत बाबासाहेब थोरात त्यांची मुलगी आहे ना ते कार्यकर्ते सध्या का मानवी हक्काब्यांमध्ये आणि ही प्रेरणा घेऊन ही चळवळ पुढे जात आहे आणि अशा पद्धतीनं हे विवाह तारखेला होणार आहे तर तुम्ही पण या आणि मातंग समाजातील मान समाजातील की ह्या युवकांनी जी काही भूमिका घेतलेली का आहे ठोस आणि प्रखर भूमिका जी घेतलेली त्याच्याबद्दल तुमच्या अभिनंदन लग्नाला नक्कीच येते <laughs>